मी शीतल नागनाथ कांबळे, राहणार न्यू पाचापेठ, अण्णाभाऊ साठे नगर, Solapur. माझी फोर व्हीलर गाडीमध्ये फसवणूक झाल्याबद्दल मी बोलत आहे. माझी फो इनोवा इनोवा गाडी ही फोर व्हीलर अक्कलकोटचे नागेश जाधव, किसन जाधव यांच्याकडून मी घेतली होती आणि त्यांचे पैसे परतफेड करूनसुद्धा माझी गाडी ते लोक मला वापस देत नाहीत. आज सहा महिने झाले मी त्यांना गाडी मागते माझी, की माझी गाडी तर द्या नाहीतर पैसे तर द्या. गाडी पण देत नाहीत आणि पैसे पण देत नाहीत. आणि मी सदर सदर गुन्हा हा सदर बाजार चौकीला जाऊन स दाखल करण्याचा प्रयत्न केले, पण तिथं माझी कुणी दखल घेत नव्हते. आणि मी सी पी सरांना भेटले, सी पी सरांनी पण पाठवलं मला गुन्हा दाखल करून घ्या म्हणून, पण तिथं कुणी गुन्हा दाखल करून घेतला. तीन वेळा मला तसंच केलं. एकदा तर एफ आय आर कॉपी तयार झाली आणि आता सही करायची तेवढ्यात मला म्हणले की तुमचा गुन्हा इथं होत नाही आणि अक्कलकोटला वर्ग केला म्हणून मला सांगितले. नंतर मी परत सी पी सरांकडे दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर त्यांचा एक पी आय येऊन, त्यांचा एक माणूस येऊन माझा गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला, त्यांच्यावर कलम पण लागले, पण अद्याप त्यांना कुणीही अटक केलेली नाही. गुन्हा गुन्हा बारा जून रोजी गुन्हा दाखल झालेला आहे, पण वीस दिवस झाले ते अद्याप मोकाट फिरत आहेत. त्यांच्याला त्यांना कुणी अटक करत नाही, त्यांना कुणी काही विचारत नाही आणि काय नाही. प्रशासनसुद्धा शांत आहे आणि सगळं माझ्याकडे सगळे पुरावे पुरावे देऊनसुद्धा माझा काही उपयोग होत नाही. तरी मी सांगत आहे सगळ्यांना की याच्या काहीतरी काय याच्यावर मार्ग निघाला पाहिजे आणि मला न्याय भेटला पाहिजे. मला स- सांगण्यात येते की त्या बापलेकाकडून आमच्या जीवाला धोका आहे आणि ते कुणाकडं पण आम्हाला काही पण निरोप देऊन पाठवतात की असं कराल तसं कराल. आणि वारंवार मला त्यांच्याकडून एकच धमकी येते की अक्कलकोटचा आमदार, बस. याच्या पलीकडे ते लोक मला कुणाची धमकी देत नाहीत. आणि सारखं घराकडं कोणाला तर कुणाला पाठवायचं. घरात माझ्या दोन सुना आहेत, का आम्ही दिवसभर बाहेर जरी पडले तर घरात मुली असतात. घाबरून मुली घराचं दार खोलत नाहीत, संध्याकाळ पण मुली घरात बसून असतात. ह्यांच्यापासून माझ्या सुनांना, माझ्या लेकरांना आणि मला धोका आहे. तरी मी हात जोडून विनंती करते की ह्या लोकांवर ज्या लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. लास्टला मी उपोषण उपोषण करणार आहे, धरणे आंदोलन करून ह्याची मागणी मी करणार आहे.